जेवला काय काय तर नाही.
नमस्कार मंडळी, खूप सुंदर अशी गाणी तर लागलेली आहेत. तुम्हाला तर समजतच असेल आज काय आहे. आज खूप मोठा दिवस आहे जो कोकणकर खूप वाट बघत असतात कोकणकर या गोष्टीची. आणि अख्खी मुंबई रिकामी होती ती या सणाला होते, ते म्हणजे आपला गणेश उत्सव. आणि सगळ्यात प्रथम म्हणजे आपल्या चॅनलकडून आपल्या फॅमिलीला गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता घरोघरी गणपती तर येत आहेत आणि आपल्या गावचं वातावरण एवढं चांगलं आहे. हे बघा, आता पाऊस पण येऊन गेला आहे गणपतीच्या स्वागतासाठी. आणि आमच्याकडे असे गणपती आणले जातात वाजवत. तर मंडळी, आता आपला पण गणपती आणायचा आहे. आता मस्त असे रेडी झालो आहे आम्ही, बाकीचे रेडी होत आहेत. आणि हे वर्ष स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण आमच्या घरामध्ये दोन नवीन मेंबर आलेत, म्हणजे आपले बाल गणेश आलेत दोन्ही पण. अनिकेतचा पण मुलगा आहे विहान आणि माझा मुलगा शिवार्थ, असे आपले दोन मेंबर ॲड झालेत नवीन. आणि यांचं पहिलंच गणेश उत्सव आहे, त्यामुळे आम्ही एक थीम ठेवले का आपला बाप्पा पण बाल गणेशच आहे. तर बघूया आता जेव्हा जाऊ तेव्हा आपण बाप्पाचं दर्शन करूच आमच्या. आणि आपलं डेकोरेशन छोटं मोठंच आहे, पण बघा तुम्हाला आवडतंय का नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी आपण गणपती आणायला जाऊ तेव्हा नक्कीच भेटू. म्हणजे आपण निघालोय आता आणि शिवार्थ बघा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आणि विहान बघा, विहान काय कर काय कर. मी निघालेलो गणपती आणायला, पण असे पावसाने अशी हजेरी लावले का आता आम्हाला थांबायला लागलंय ना शिवार्थ. आता आम्ही थांबलोय, थोड्या वेळाने आम्ही निघू परत गणपती आणायला पाऊस थांबल्यावर. मिनी ब्लॉगर शिवार्थ.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगल मंगलदाता.
मंडळी, आपण आपल्या गावातल्या कला केंद्रामध्ये आलोय आणि आपले मूर्तिकार दिलीप काका, आपले सोनार काका आहेत आणि आपल्या गावातले आणि आपल्या आजूबाजूच्या गावातले गणपती यांच्याकडूनच जातात. दरवर्षी आम्हाला खूप चांगल्या मूर्ती देतात. आप्पा <laughs> आपला देव. मंडळी आपले बँजोवाले खाली उभे आहेत, आमच्यासोबत येत आहे ना रे? आमच्यासोबत आहेत ना तर किती रुपये घेणार? आत्ताच बोलाय बघ, कॅमेरा चालू आहे म्हणून बोललो. किती? पन्नास पन्नास नाही, एकच पन्नास. हा, एक पन्नास घेणार आहेत. बाप्पा आलाय. कसले उभे आहेत बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की
मोरया. मोरया. बाबुडे बाबुडे पाणी कुठं
गणपती बाप्पा मोरया
मंगल
मोरया.
पाणी ते.
मंडळी आपल्या आईचे मोदक चालू आहेत आणि हे बघा बाप्पाचे लाडके मोदक. अरे इटली मोदक बाबा हे बघ गणुले आले बाप्पा.
बाप्पा गनुल्याले पालू दिस गुलमुल सोनुल्याले एक टोली मोदक खाना गनुल्याले बाप्पा गनुल्याले पालू दिस गुलमुल सोनुल्याले मुली आले मुली आले मुली आले बाप्पा मुली आले.
See, this is Mowgli.
अजून नवीन आहे.
नवीन आहे तरी अलिबागवरून आहे.
आता आपली आरतीची तयारी चालू होते आणि आरतीची तयारी चालू आहे इकडे आणि आपले सगळे भक्त आलेले आहेत आरतीसाठी. रियान काय करतोय? रियान इकडे बघ रियान, ए बाय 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 हात काढ.
बँजोवाल्यांचा जुगाड बघा, इकडे माईक लागलाय ब्लूटूथला. आणि बाकी जुने बँजो, ये तुमचे बँजो दाखवा. हे बघा, हे कलरचे डबे आहेत, कलरचे डबे, कलरच्या डब्यांना सेलोटेप लावले. आणि वा आहे वाजवून दाखव. हे बेसपेक्षा भारी आवाज येतो ह्याचा. आणि वाजवा, चला आता रेडी. ए घे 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 घे. नाव तर सांगा, बँजो पार्टीचं नाव काय आहे? नाही नाही, बँड काहीतरी नाव ठेव लवकर लवकर. हा काय ये बँजो लवर, बँजो लवर पार्टीचं नाव आहे. दोनशे रुपये फी आहे यांची. किती रुपये फी आहे? बस, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सांगा मग. मंडळी, आपल्याकडे केले मिसळपाव, ही सुकी आणि ही तर्री. आणि शेफ आहेत कृतिका आणि अंकिता. अंकिता कुठे गेली? कशी झाली? हा हे बघ, इथे बसलेत खायला.
मस्त झाली, मस्त.
शा कशी झाली? काय आपला रोशन भाई आलाय.
बाई जाम छान.
रोशन भाई, कशी झाली मिसळ?
बाई जाम छान.
आणि किती मार्क किती द्याल?
मार्क
शेफ इथं आहे, दुसरा शेफ कुठे आहे?
ओ शेपानू बघा इकडे बघा.
ओ शेफ या बाहेर या.
सेप सेप
मंडळी, शेफ लाजतोय वाटते.
एक ताज मधून मागवलाय आणि एक ऑबेरा मधून मागवलाय.
हा दुसरे शेफ.
लाज लाज शेपला.
आणि आता बोला कसं झालाय?
बोला बोला.
नकली नकली आहे रे.
अरे झापूक झुपूक झापूक झुपूक.
बाई बाई
कमेंट आली बघा कशी, झापूक झुपूक.
बाई.
राशी लागले राशी. मंडळी, आपल्या एक आपल्याकडे एक प्रथा आहे, ती म्हणजे जर लवकर कोण झोपलं तर आम्ही असे रंगवतो. हम्म. आता हा मेकअप चालू आहे जे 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 झोपलेत त्यांचा, आणि मेकअप मॅन आहे Atish Kaskar. मंडळी गुड मॉर्निंग. आज दिवस दुसरा आहे आणि आरती वगैरे झाले आमची, जेवण पण झाले बऱ्यापैकी. आता निघालो दर्शनासाठी. अं, ज्यांच्या घरी दीड दिवसाचे गणपती आहेत आपलेच नात्यामधले, ते गणपती बघून यायचे आहेत, कारण ती मंडळी पण आपल्याकडे येऊन गेले. तर लवकरात लवकर जाऊन येऊ, कारण विसर्जनाचा टाईम होणार आहे साडेचारचा. लाडूचे प्रकार आपले बघा. हे कुठले ताई?
खोबरं आणि ड्रायफ्रूट.
हे खोबरं आणि ड्रायफ्रूट आहेत.
हे बेसनचेच, म्हणजे चण्याची डाळ भाजलेली असते ना त्याच्या त्याच्यापासून बनवले.
हे हां, त्याचे लाडू आहेत. हे एवढे प्रकार आहेत आपल्याकडे.
हे पोहे शेंगदाणे, हे बेसन, हा रवा आणि हा खोबरं, ओलं खोबरं आणि हा माव्याचे.
हम्म, हे पोहे. हां, ओके. हां, हम्म. ओके, हे आपले घरी बनवलेले आहेत सगळे लाडू.
हे बघ
आणि हे हा झाला ना पोह्याचे.
झालं पोह्याचे बघ.
आणि हा आमचा बाप्पा.
मुकुट शोभतो बरा, करुणा जोडा पाय चरणी घाबरल्या.
मोरया, लवकर या.
मोरया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.